हॅलो फ्रेंड्स, बाई पण भारी देवा या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत चिवरची भाजी, ते पण विथ अंडा मिक्स. आपल्याला अंड्यात करायची आहे ही भाजी, तर बघूया आपण कशी करायची ते. आणि ते तेल टाकली मी दोन चमचे, दोन ते तीन चमचे टाकायचं, कारण आपण अंडा टाकत आहे म्हटल्यावर तेल लागतेच त्याला. आणि ते मी तेल घातलेलं आहे आणि इथे मी मिरच्या घेतलेल्या आहे, कांदा घेतलेला आहे. आणि ते चिवरची भाजी आहे बघा, एकदम ताजी ताजी भाजी भेटली रानातली, म्हणून मी मला असं वाटलं की तुम्हाला माझी नवीन रेसिपी दाखवायलाच पाहिजे, काहीतरी नवीन तुमच्या पण तोंडाला चवीला लागणारी अशी रेसिपी मी तुम्हाला दाखवायला पाहिजे, म्हणून मी तुम्हाला ही रेसिपी आज दाखवत आहे. तर ही भाजी स्वच्छ धुवून घ्यायची, निवडून घ्यायची, यात काही कचरा नको. आणि व्यवस्थित निवडून झाल्यावर स्वच्छ धुवून घ्यायची आणि आपल्याला ही भाजी. तर इथे तेल गरम झालेलं आहे बघा, तर आपल्याला नेहमीप्रमाणे जिऱ्याची फोडणी द्यायची आहे आणि जिरा व्यवस्थित आपल्याला गरम तेलात सोडायचा आहे, जिरा एक चमचाभर, आणि त्यात मिरच्या घालायच्या आहे. मी इथे लाल मिरच्या पण घेतलेल्या आहे आणि हिरव्या पण, खूप मस्त टेस्ट येते आणि एक नंबर मस्त वाटते. आणि इथे मी कांदा चॉप केलेला सुद्धा टाकलेला आहे. तर आपल्याला सगळं व्यवस्थित आपल्याला हे फ्राय करायचं आहे, डीप फ्राय करायचं आहे. आणि <clears throat> तर बघा इथे मी फ्राय करत आहे आणि चॅनलवर आणि इथे मीठ टाकायचं आपल्याला, तर एक चमचा पण मी मीठ टाकते, कारण अंडा आहे म्हणल्यावर कमीच टाकायला पाहिजे, मीठ जास्ती नको व्हायला, नाही तर रेसिपीची वाट लागणार बघा. तर इथे बघा मी एकदम मीडियम फ्लेमवर हे सगळं भाजून घेत आहे. तर बघा व्यवस्थित मस्तपैकी लालसर मी भाजून घेतलेला आहे, खमंग सुवास सुटलेला आहे. तर इथे मी चटणी पण टाकणार आहे, चटणी पण टाकणार आहे. तर इथे माझं बाळ आहे, ते <laughs> मधी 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 आपलं हे करत बसते काहीतरी. आणि चटणीसुद्धा टाकायची आहे इथे, म्हणजे लाल मिर्च पावडर, आमच्या कोल्हापुरी भाषेत याला चटणीसुद्धा म्हणतात. तर आपल्याला बघा एक नंबर मस्त दिसत आहे. आणि इथे जरा हळद टाकायची आहे, कारण आमच्या कोल्हापुरी चटणीत ना हळद ऑलरेडी असते, म्हणून आम्ही हळदीचा तेवढा वापर करत नाही. तर इथे ती भाजी सगळी घालून घ्यायची आपल्याला व्यवस्थित, पाणी सगळं नितळून घ्यायचं आहे त्याचं, आणि इथे भाजी आपण टाकायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला स्टीर करायचं आहे आणि भाजी व्यवस्थित शिजू द्यायची आहे. जरा स्टीर करा, हा स्टीर करून व्यवस्थित शिजू द्यायची आहे आपल्याला. हा बाळा,
मम्मा.
हां तू Okay, bye bye
Two. Bye.
bye bye. तर इथे बघा भाजी मी व्यवस्थित परतून घेतलेली आहे.
Bye. म्हणजे
सगळ्या कांदा मिरची सगळं त्याच्यात फ्लेवर जायला पाहिजे आपल्याला, म्हणून झाकून ठेवायचं आहे जरा.
सांगा कटा.
आणि एक पाच मिनिटात आपल्याला आणि परत उघडून बघायचं आहे. बघा पाचच मिनिटात कसं झाले व्यवस्थित त्यात ते मिक्स झालेली आहे भाजी आता, आणि शिजली पण आहे व्यवस्थित. आणि शिजून झाल्यावरची प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, तुम्ही स्किप करू नका. तर इथे बघा खूप नवीन रेसिपी आहे, नक्की ट्राय करा हां तुम्ही. तर इथे मी बघा कसलं भारी तेल, इथे गरम मसाला जरा टाकणार आहे अर्धा चमचाभर, आणि ते पण मिक्स करून घ्यायचं. तेल कसं सुटलंय बघा मस्तपैकी, कलर टेक्स्चर हा हा नादखुळा आलेला आहे. तर इथे मी अंडी वापरलेली आहेत. अंडी आपल्याला तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. यात अंडी सोडूया आपण फोडून आणि सगळी अंडी घालून घ्यायची आहे. तर माझ्याकडे आता बघा हां, तर इथे मी अंडी फोडून टाकलेली आहे. तर मी इथे चार अंड्यांचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जास्ती असणार तुम्ही जास्ती वापरा, माझ्याकडे एवढेच अवे अवेलेबल होते म्हणून मी एवढेच अंडी वापरलेली आहेत. तर व्यवस्थित मिक्स करायचं, जसं अंडा भुर्जी आपण करतो सेम तशी प्रोसेस आहे. आता आता ही प्रोसेस आपल्याला व्यवस्थित हे करायचं आहे. बघा हलवत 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 आपल्याला त्या प्रोसेसपर्यंत न्यायचं आहे. जशी भुर्जी होते तसं सेम झालं पाहिजे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कलर बघा कसला भारी आलेला. तुम्ही एकदा ही टेस्ट विसरणार नाही अशी रेसिपी आहे. आणि मला हंड्रेड पर्सेंट ज्या रेसिपीत दम वाटते तीच मी रेसिपी तुम्हाला दाखवते. तर ही रेसिपी तुम्ही ट्राय करा, नक्की तुम्ही चपाती भाकरीसोबत खाऊन बघा, भातासोबत पण चालते. आणि तुम्ही त्याची टेस्ट मला सांगू शकता कशी झाली ते. एकदम नवीन युनिक रेसिपी आहे तुमच्यासाठी. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी माझं चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसणार तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नोटिफिकेशन तुम्हाला मी जेव्हा जेव्हा नवीन रेसिपी टाकणार तेव्हा येणार. आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. आणि आपली ही रेसिपी तुम्हाला किती छान वाटली ते पण सांगू शकता तुम्ही. आणि ते बघा तेल सुटत आहे हळूहळू. तर तर आपल्याला व्यवस्थित याला परतून घ्यायचं आहे आणि एक पाच मिनटं आपल्याला ही प्रोसेस करायची आहे आणि जरा व्यवस्थित त्याला भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
तर कुणाकुणाला रेसिपी आवडली ते नक्की सांगू शकताय आणि कुणाला ही रेसिपी माहीत नव्हती किंवा आधीच तुम्ही केलेली आहे ही रेसिपी हे पण सांगू शकता तुम्ही मला. आणि ज्यांनी बनवून बघितलेत त्यांना कशी वाटली ही रेसिपी ते पण मला सांगू शकताय. तर इकडे बघा किती मस्त कलर आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. खूपच नवीन रेसिपी आहे, मला तर खूप आवडते, माझी फेवरेट आहे. आणि मी चिवरची भाजी अंड्यातच बनवाय बनवते जास्तीत जास्त. तुम्ही तुम्ही पण ट्राय करून बघा काहीतरी नवीन. हे बघा आपलं झालेलं आहे पाच मिनटं आणि आपली रेसिपी झाली आहे तयार. तर इथे डिशमध्ये तुम्हाला काढून दाखवते किती मस्त वाटत आहे बघा बघायलाच. आणि चव तर तुम्ही कधी विसरू शकणार नाही, अशी चवीला रेसिपी आहे ही. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. Thank you recipe बघितल्याबद्दल वेळात वेळ काढून.